राम राम, मी Gajanan Waghmare, कृषी मित्र. आज आपण इजळी गावामध्ये, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील प्रगतशील शेतकरी विश्वंभर पाटील मुंगल यांच्या शेतावर आलो. तर हळद आपण काढणीची अवस्था काढली, हळद आणि काढून ढीग मारला, आता शिजवायची हळद राहिली. आता आपण विश्वंभर काका यांच्याकडून आपण जाणून घेऊ आता हळदीचं तुम्हाला कसं वाटलं आणि उत्पन्न कसं आलं. काका नमस्कार. या या आली. तुम्हाला काय वाटलं आता हळदीमध्ये कसं वाटली, उत्पन्न कसं निघालं तुमचं?
बरं आहे.
बरं.
हो, चांगलं.
तुम्ही आता महालाभ ग्रॅन्युअल जे टाकलं तर तुम्ही पोटॅशच्या जागी तुम्ही ग्रॅन्युअल टाकले, तर किती बॅगा टाकल्या तुम्ही, किती वेळेस टाकले?
तीन तीन बॅगा दोन वेळेस.
3 बॅगा 2 वेळेस टाकल्या.
हो.
म्हणजे तुमचं बेसलला टाकले आणि नंतर महालाभ पावडर काही टाकले का ठिबकमधून?
हो. ठिबकमधून एक बार सोडलं.
एक बार पावडर सोडलं.
हो.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता की बुवा या म्हणजे महालाभ तुम्हाला म्हणजे चांगलं आहे की काय वाईट आहे? म्हणजे म्हणजे महालाभमुळे तुमचा काय फायदा झाला की नाही तुमच्या?
नाही. नाही नाही, चांगलं झाला. शेंग भरपूर दबर झाली. शेंग अशी दबर झाली, नंबर एक शेंग झाली. हो.
आणि
त्याच्यापासून शेंग फुगून शेंग लांब झाली.
बरं.
हे पहा. ही शेंग लांब झाली.
बरोबर बरोबर, जाडी चांगली आली.
हा, जाडी.
हां हां.
शेंगाची जाडी मजबूत.
आणि याच्यामध्ये जे कुरकुमींचं प्रमाण आहे सर्वात जास्त येईल हे महालाभ दिल्यामुळं. अजून तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता की बुवा पुढच्या आता तुमच्या गावातले इजळीला असेल, मुदखेड तालुक्यामध्ये जे शेतकरी आहेत, हा व्हिडिओ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचल शेतकऱ्यापर्यंत, त्याच्यामुळे तुम्ही काय सांगू शकता?
हो. नाही, महालाभ चांगला आहे.
हां.
नंबर एक आहे. आम्ही दोन वेळेस डोस टाकली, दाणेदार महालाभ, अमोनियम सल्फेट अशी करून दोन डोस टाकली आणि लिक्विड याच्यामध्ये सोडलं, ठिबकमध्ये दोन वेळेस सोडलं.
पावडरमध्ये?
हा, पावडरमध्ये.
बरं.
त्याच्यानं आम्हाला चांगलं झाले आहे.
बरं.
हो, त्या सालाच्या मनावरून म्हणलं तर नंबर एक निघाली.
आता हे तुमचे आता किती कुकर निघतील बा आता एकूण?
90 ते 100 कुकर होती.
90 ते 100.
हा, 1.75 एकर वावर आहे.
शेत आहे. हां, 1.75 एकरमध्ये जवळपास 100 कुकर निघण्याची अपेक्षा आहे.
हा.
आणि 100 कुकर म्हटलं तरी तुमचं एक 55-60 किलोचं एक कुकर असते.
हो.
याच्या हिशोबाने चांगली हळद निघली. आणि बेणं किती ठेवलं तुम्ही?
बेन 15 क्विंटल.
बेणं 15 क्विंटल ठेवून तुमचं 100 कुकर होण्याची अपेक्षा आहे.
हो.
खूप खूप चांगलं उत्पन्न घेतलंय आणि असंच तुमची प्रगती हो.
हो.
<laughs> चला, धन्यवाद.
धन्यवाद. मंडान शेंग सर दोन्ही मिळून 100 कुकरचा अंदाज आहे.
हो, हे बंड आहे. चला, धन्यवाद.